वयाच्या 38व्या वर्षी जगाचा निरोप घेणारी प्रसिद्ध अभिनेत्री priya marathe हिच्या मृत्यूचं खरं कारण समोर आलं. हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीमध्ये काम करणारी priya marathe हिला कॅन्सरचं निदान झालं होतं. पण 38व्या वर्षी priya marathe सोबत नेमकं काय घडलं होतं, कोणत्या 6 लक्षणांनी तिचा घात केला, काय केलं असतं तर priya marathe वाचली असती, फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये डॉक्टरांनी नेमकं काय सांगितलं, कोणता धक्कादायक खुलासा समोर आलेला आहे, चला जाणून घेऊयात सर्व संपूर्ण अशी सविस्तरपणे माहिती. 38व्या वर्षी प्रियाने जगाचा निरोप घेतला. सिनेसृष्टीमध्ये एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. छोट्या पडद्यावरील मालिका आणि वेब सिरीजमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री priya marathe हिचं निधन झालं आहे. मुंबईतील मीरा रोड परिसरामध्ये या निवासस्थानामध्ये तिने अखेरचा श्वास घेतला. प्रिया अवघ्या 38 वर्षाची होती. प्रियाला काही वर्षापूर्वी कर्करोग म्हणजेच कॅन्सरचं निदान झालं होतं. मध्यंतरी ती आजारातून बरी देखील झाली होती, पण अलीकडे तिच्या शरीरामध्ये या आजारानं पुन्हा डोकं वर काढलं आणि तिने अखेरचा श्वास घेतला. छोट्या पडद्यावरील मालिकांपासून वेब सिरीजपर्यंत priya marathe यांच्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनामध्ये वेगळं स्थान निर्माण केलं होतं. पण कर्करोगाशी लढूनही तिची झुंज अपयशी का ठरली? प्रियाची कारकीर्द नेमकी कशी होती? प्रियाला कोणत्या लक्षणाने तिचा घात केलाय? तिच्या मृत्यूचं खरं कारण काय होतं? काय केलं असतं तर ती वाचली असती? चला जाणून घेऊयात सविस्तरपणे माहिती. priya marathe यांना 2.5 वर्षापूर्वी कॅन्सरचं निदान झालं होतं. तेव्हापासून तिची कॅन्सरची लढाई सुरू होती. प्रियाची शेवटची मराठी मालिका तुझे मी गीत गात आहे यामध्ये सुद्धा ती दिसली होती, परंतु ही मालिका सुद्धा तिने मध्येच सोडली होती. सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत तिने याबद्दल माहिती चाहत्यांना दिली होती. त्यामध्ये तिने आरोग्याचं कारण दिलं. आरोग्याच्या कारणास्तव मी तुझेच मी गीत गात आहे या मालिकेचा निरोप घेत आहे. या मालिकेमध्ये मुलीची भूमिका साकारताना मी खूप खुश होते, परंतु शूटिंगचं वेळापत्रक खूप बिझी आणि आरोग्य या दोन्हीमध्ये समतोल गाठणं कठीण होतंय. माझ्या आरोग्याच्या समस्या अनेक या ठिकाणी उद्भवल्या आहेत. मोनिकाच्या भूमिकेसाठी मला प्रेक्षकाकडून भरभरून प्रेम मिळालं, परंतु मालिकेच्या टीमच्या गरजेनुसार मी त्यांना पुरेसा वेळ देऊ शकले नव्हते, म्हणून मी हा प्रवास इथेच थांबवण्याचा निर्णय घेतला, असं तिने पोस्टमध्ये म्हटलं होतं. आणि त्या क्षणापासून प्रेक्षकांना धक्का बसला होता. पण खरं तर ती कॅन्सरशी झुंज देत होती असं तेव्हा मोजकेच लोकांना माहिती होतं. मध्यंतरी प्रियानं कॅन्सरवर मातही केली होती. तिने उपचार पूर्ण करून पुन्हा रंगमंचावर पाऊल टाकलं आणि परदेशातल्या एका नाटकाच्या दौऱ्यातही सहभाग घेतला होता. तिच्या या पुनरागमनामुळे चाहत्यांना वाटलं की ही प्रिया आता पूर्वीसारखी सक्रिय होईल, पण दुर्दैवानं गेल्या काही महिन्यातच कॅन्सरने पुन्हा डोकं वर काढलं. ती सतत उपचार घेत होती, मात्र हळूहळू हा आजार गंभीर होत गेला. तिचं शरीर या उपचाराला प्रतिसाद देऊ शकलं नाही आणि अखेर तिची प्राणज्योत मालवली. प्रियाचा जन्म 30 एप्रिल 1987 रोजी ठाण्यामध्ये झाला होता.
प्रिया लहानपणापासूनच अभ्यासामध्ये हुशार होती. तिने शिक्षणाबाबत अनेक स्वप्न रंगवली होती. त्याच काळामध्ये तिला इंजिनियर किंवा डॉक्टर व्हायचं होतं. पण हे सगळं सोडून ती अभिनयाच्या क्षेत्रामध्ये कधी येईल असं तिला स्वतःलाही वाटलं नव्हतं. शालेय शिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर तिने ठाण्यातील कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि याच काळामध्ये कॉलेजमध्ये एकांकिका आणि नाट्यस्पर्धेशी तिचा परिचय झाला. नाट्याच्या तालमीमध्ये ती हजेरी लावत असायची. तिला माहीत नव्हतं इतकं प्रचंड यश तिला येणार आहे आणि तिचा बळी कॅन्सरसारखा आजार घेणार आहे. आज प्रत्येक मराठी माणसाला प्रश्न पडलाय की प्रिया मराठेच्या मृत्यूचं नेमकं खरं कारण काय आहे? कोणते ते 6 लक्षण होते की जिने तिचा घात केलाय? कर्करोग होऊ द्यायचा नसेल तर काय करायला पाहिजे? डॉक्टर काय म्हणाले? तिचं आयुष्य अगदी खडतर होतं. डिग्री केली. डिग्रीच्या पहिल्या वर्षाला इतर नाट्यप्रेमी मित्रांची तिला साथ मिळाली. तिच्या प्रवासाला एक नवीन दिशा मिळाली. या काळामध्ये दिग्दर्शक रवी करमांजकर, विजू माने, संतोष सराफ, शिरीष लाटकर यांच्यासारख्या दिग्गजांचं मार्गदर्शन तिला लाभलं होतं. तिचा आत्मविश्वास वाढला. अभिनय क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी तिने पाया रचला. प्रियाने 2005 मध्ये सुखांडो या लोकप्रिय मराठी मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. त्या मालिकेचा तिचा अभिनय प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला. त्यानंतर तिने कधीच मागे वळून पाहिलं नाही. 2005 पासून आतापर्यंत priya marathe प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत होती. पुढे तिला अनेक मालिकांमध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारण्याची संधी सुद्धा मिळाली. चार दिवस सासूचे सारख्या या दर्जेदार मालिकामध्ये तिने आपली छाप सोडली होती. मराठी मालिकामध्ये काम करत असताना प्रियाला हिंदी इंडस्ट्रीमध्ये पाऊल टाकण्याची संधी मिळाली. 2007 मध्ये टेलिव्हिजन विश्वातील क्वीन म्हणून ओळखली जाणारी निर्माती एकता कपूर यांनी कसमसे या मालिकेमध्ये प्रियाला घेतलं. या मालिकेतली तिची भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली आणि प्रियाने हिंदी मालिकामध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. मराठी मालिकांसोबत हिंदी मालिकामध्ये प्रियाचा चांगला बोलबाला निर्माण झाला होता. एकता कपूरच्या आणखी एका सुपरहिट मालिकेमध्ये तिला प्रमुख भूमिका मिळाली होती, ती म्हणजे पवित्र रिश्ता. 25 ऑक्टोबर 2014 पर्यंत झी टीव्हीवर प्रसारित झाली होती. पवित्र रिश्तामधल्या प्रियाची भूमिका प्रचंड लोकप्रिय झाली. तिचं नाव घराघरामध्ये पोहोचलं. ती महाराष्ट्रातच राहिली नाही तर संपूर्ण देशामध्ये तिचं नाव पोहोचलं होतं. या मालिकेमध्ये सुशांत सिंग राजपूत, अंकिता लोखंडे यांनी मुख्य भूमिका केल्या होत्या. तर प्रियाने अंकिता लोखंडेची बहीण अर्चनाची बहीण वर्षा अशी भूमिका साकारली. 2009 ते 2013 या कालावधीमध्ये तिने अनेक मालिकांमध्ये काम केलं. चार दिवस सासूचे, तू तिथं मी अशा अनेक मालिकांमधून तिनं त्या ठिकाणी छाप टाकलं होतं. हिंदीतही पवित्र रिश्ता, कसमसे, बडे अच्छे लगते है यासारख्या मालिकामध्ये तिनं स्वतःचं स्थान त्या ठिकाणी निर्माण केलं होतं. छोट्या पडद्याच्या पलीकडं चित्रपट सृष्टीमध्ये तिने आपली चुणूक दाखवली. हरता महागणपती, किरण कुलकर्णी व्हर्सेस किरण कुलकर्णी, 1 2 3 4 अशा अनेक पिक्चरमध्ये देखील तिला त्या ठिकाणी काम मिळालं होतं. अभिनेत्रीने शंतनू मुघेसोबत लग्न केलं.
काही काळानंतर तिने ते ज्येष्ठ आहेत श्रीकांत मुघे यांचा मुलगा अभिनेते शांतनू मुघे यांच्यासोबत लग्न केलं. दोघं अतिशय चांगले मित्र होते. हळूहळू मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. लग्नाच्या 13व्या वर्षाच्या सोबतीनंतर प्रियाने शांतनूच्या आयुष्यातून कायमची एक्झिट घेतली. नाटक, मालिका, चित्रपट या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करून 38व्या वर्षी मनाला चटका लावणारं हे तिचं जाणं ठरलं. प्रत्येकाच्या डोळ्यामधून दुःख व्यक्त होत आहे. पण मग खरं कारण नेमकं काय आहे? कोणते ते 6 लक्षण होते की ज्यामुळे तिचा त्या ठिकाणी त्याने घात केला? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 38व्या वर्षी प्रिया मराठेचं निधन त्या ठिकाणी झालेलं आहे. 38वं वर्ष ऐन उमेदीचं असतं आणि या वयामध्ये अनेक गोष्टी उमेदीने किंवा जिद्दीने करण्याचं ते वय असतं. अशा वयामध्ये अभिनेत्रीचं निधन झाल्यामुळे तिच्या सहलकाराला अधिक त्याच्या जे काही चाहते आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी दुःख झालं होतं. प्रिया मराठेला नेमकं काय झालं होतं? प्रिया मराठेला 2.5 वर्षापूर्वी कर्करोग झाला होता. सोशल मीडियावर आरोग्याचं कारण देत प्रियाने काम थांबवलं होतं. तुझेच गीत मी गात आहे या मालिकेमध्ये प्रियाने काम केलं. मात्र त्यानंतर कॅन्सरवर प्रियाने मात सुद्धा केली होती. पुन्हा कामावर रुजू झाली. मात्र पुन्हा एकदा कॅन्सरनं डोकं वर काढलं. प्रिया मराठेंनी काम थांबवलं आणि अखेर 31 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 4 वाजता तिचं निधन झालं. प्रियाला या दरम्यान 6 लक्षणं दिसत होती. या लक्षणानेच केलाय प्रिया मराठेचा घात. प्रियाला दिसणारी 6 लक्षणं नेमकी कोणती आहेत पहा. सतत थकवा जाणवणं, सतत तिला थकवा जाणवायचा, अनपेक्षित वजन कमी होणं, अनपेक्षित तिचं वजन सुद्धा कमी झालं होतं, शरीरामध्ये गाठींची निर्मिती होणं, त्याचबरोबर सतत खोकला येणं हे सगळ्यात मोठं लक्षण होतं. पचनाच्या समस्या, अन्नपचन न होणं, पोट जड होणं, पोटामध्ये त्या ठिकाणी जडपणा वाटणं, अचानक रक्तस्राव होणं, अशा प्रकारचे लक्षणं तिला दिसत होते आणि याच लक्षणामुळे तिचा घात झाला. महिलांमध्ये सर्वात सामान्य कर्करोग असतो. त्यानंतर आहे कोलन कर्करोग, गर्भाशयाचा कर्करोग. तर अशा पद्धतीचे कर्करोग महिलांना होत असतात. महिलांनी कशी काळजी घ्यायला पाहिजे तर या प्रकारावर देखील आता प्रकाश टाकणारे काही लेख या ठिकाणी समोर येत आहेत. काही प्रकारचे व्हिडिओ त्या ठिकाणी समोर येत आहेत. प्रिया मराठेने करोडो रुपयांची संपत्ती मागे ठेवून ती गेलेली आहे. ती महिन्याला सरासरी 1 ते 2 लाख रुपये कमवायची. तिची अंदाजित प्रॉपर्टी 1 ते 2 कोटींच्या घरामध्ये असल्याचं रिपोर्टनुसार समोर आलं आहे. तिला बिझनेसमध्ये सुद्धा रस होता. मीरा रोडमधील एका कॅफेची ती मालकीन होती. फॉर्च्युनर सारखी मोठी कार देखील तिच्याकडे होती. तर महिलांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे अशा प्रकारचे प्रश्न आता संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी उपस्थित होत आहेत. तर हीच माहिती होती. तुम्हाला काय वाटले याविषयी नक्की कमेंट करा. त्यानंतर चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.